काय माणसांनी टेन्शन दिलंय बघा. इतकं जर टेन्शन का नाही बोलायला नको. आणि ह्यांना झाडलं तरी ह्यासनी सुधरत नाही ती. हा, किती बी बोला, कुत्र्या शिपूट वाकडं ती वाकडंच म्हणते ती, बराबर आहे की. आता घेतला नाही तिथला व्यापाऱ्यानं, तिथला नाही दुसऱ्या व्यापाऱ्याला फोन लावा का. आता बॅलन्स टाकलाय टाकलाय का नाही याच्याकडे पैसा आहे का नाही तर कोणा टावं. रोज जाती शर्टा मसरा मागणी, हिच्याकडे कुठनं आलं पैसं? हा का हिनं बी गबाळ दाबलं होतं, दाबलं होतं गबाळीनं बी दाबलंच होतं गबाळान. माणसं बसली का दारं लावून पसारते ती पुन्हा. हा बोला की समोरासमोर म्हणा इथं का दातखिळी बसती का आता त्यांची? माणसाला दुसऱ्या येड्यात काढायचा धंदा आहे तुम्ही, दुसरं बाकी काय नाही. आणि सारखा म्हणते पुण्यमीचा आणि त्या निल्याचा निकाल झाला ना. का ग आमचा निकाल करणार तू कोण ग? आ आमचा नशिबाना झाला तर झाला निकाल, पण आम्ही कोणाचं वाईट केलं नाही, त्यामुळे आम्हाला माहिती आहे आमचा निकाल होत नाही. निकाल झाला तर तुझाच होईल. बोलताना दहा वेळा विचार करून बोलत जा. झाला आज गप बसल उद्या गप बसल, तिचा रोज निकाल निकालच करते या. निकाल केला आणि जाळलं आणि पेटलं आणि एका शर्ट टेम्पोत नेऊन आण. तुला एकदाच सांगते या, एकाच टेम्पोत नेऊन का व्यापाऱ्याला नेऊन विकायचं ते मी तुला सांगितलंय दुपारी बी. यो लय कटाळा आला गं, चला पोरांना झोपायला म्हणून घरात घालून पोरं घेऊन गेली. आज आगे पसार तशीच आठला झोपा यायला लागल्या. रोज काय येत नव्हत्या का तोंडाबरोबर काय तर बसल्यावर बोलतेली म्हणून मी. अगं तुमच्यात हिंमत नाही म्हणून तुम्ही माळाला जाऊन बोंबालताय. मी इथं उघड उघड कट्यावर बसून मी बोलती आणि ऐकून यायचं असलं तरी बी ये बाहेर. कटाळा आलाय म्हणतीन. उचल्या तर मोबाईलचा आवाज सोडून बघत. माणसानं गप बसावा त्याचा आरसाटा हेरते ती. नाही नाही यांना गप बसायचं नाही, नवरा म्हणतो तीच बराबर आहे, ह्यांना गप बसायचं नाही. गप बसलं का माणसाचं जगणं मुश्किल करते. हा खाऊ बी द्यायची नाही आणि पिऊ बी द्यायची नाही तिथं. जावा म्हणते बिचाना गुंडळून गुंडळून, त्यांना बरंच आहे ना मग ती बिचाना गुंडळून गेलं का त्यांना सगळं गावतंय आईतच. आणि त्यासाठी आमची ही करते ती बी. हा हा तुम्ही आमचा किती बी खेळ करा, आम्ही आमचा खेळ करून घेत नाही. तुम्हाला काय वाटतं यांना शर्ट नाही मसर नाही म्हणल्या जातेली खाली मुंडी घालून येवी. आणि नवरा म्हणला होता ना बेंदातल्या पत्र्यात जाऊन राहतो, त्यांना वाटलं खरं जाते ती काय की रान काय कुठं जात नाही वाटलं असेल. हिथनं गेली म्हणजे हिथलं आपल्याला झालं लुबडायला सगळं. हा आम्ही जातो बी ग, बेंगारातलं दिसलो काय आम्ही तुला?
तुला भिवून वागायचं आहे आणि व्यापारी पळवून लावतो म्हणले ते, मग काचो करायचं आता? आणि नवऱ्याला विचारते परस नवी इथं आम्हाला विचार की पळवून लावताय आणि कसं करायचं आणि काय करायचं विचार की आम्हाला इथं म्हणा. हा घर बांधायला चार वेळा गौंडी पळवून लावतो तेव्हा काय कुठे गेलता नवरा तुझा होय ग? आ घर तर बांधून घ्यायचं होतं नवऱ्याला, पण बायकोला ते कसं तू मारल्यागत करण मी रडल्यागत करतो असं करायचं होता खेळवी. आता तुमची थिरी कळायची तेव्हाच कळली होती मला, पण ते नवरा होता की बोळ्याला दूध पित होता, कळलं नाही नवऱ्याला. गप बसून गप बसून भावानं चांगला पाठीत खंजर खुपासला तरी कळलं नाही. माझा भावन माझा भावन गरीब आहे, मला आईनं सांगितलंय ना भाऊला एकटा सोडू नकून. अहो भावाला जीव लावला तर भावानं बी तसं वागावं लागतं. आईनं सांगितलंय बराबर आहे की, पण भावाला नको कळायला. लहान धाकटा भाव आहे, भावाला धरून राहावा. बायकोच्या सांगण्यात येऊन कसं त्यांची जगणं मुश्किल करतोय भाव, दिसत नाही तुम्हाला? काय झालंय अजून बी जीव हाय कुणांटा भावावर. बायकोला कळायला पाहिजे ना त्यांच्या रक्ताचं भाव. पाठी एका आमच्या एका पाठीवर एक पाय देऊन आलेला भाव आहे, तर कशी त्यांची ताडातोड करावी. तुला वर जाऊन नाही इथंच परत फेडाय म्हणाव तिला. हा पहिल्यासारखं नाही राहिलं आता, जी करायचंय ना ते इथंच फेडायचं आहे. कुणाच्या अंगात तिडाय ती वरच्या देवाला माहीत असेल. आम्ही समद्याशी परमानिक राहिलो या, कुणाशी आम्ही दागाबाजी केली नाही. आणि हाय खरी म्हणून मी खऱ्यावानी बोलतीये. माझं कुणाला उहर वाटू द्या नाही तर कपटी वाटू द्या नाही तर कुचकी वाटू द्या, मी खरं बोलते म्हणून समजायला खटाकतं माझं बोलणं. गप बसली का बी खटाकतं. हा गप बसली का वाटतं ही हिची काय तर चूक आहे म्हणूनच गप बसली या, मर्जीनं गप बसत आली आज पतूर. आता आपलं काय तर चुकूच नाही तर का बरं गप बसायचं म्या? कशा पाय गप बसायचं म्या? हा त्यांना भिवून गप बसायचं मी? अशीच बिहा म्हणतेली, बिहाय लागलं का भीतीच घालायची बसले ती या. नको नको करून सोडतेली, जगणं मुश्किल. हा आणि ह्यांना भ्यायचं काय मग? माणसाला मोहर ताटात एक एक वाढून ठेवलेलं असतं आणि ह्यांचं टेन्शन वेगळंच असतंय. ह्यांना कशाचं टेन्शन आहे? शर्ट न्यायची माळावर, त्याच्या मागे हिंडायचं, मोबाईल फिरवत बघायचा. हा मस्त हिंडवायची, आणलं का चार कोटे टाकायचे आणि दूध काढून घालाय डेरीला. कशा दुसरं कशाचं टेन्शन आहे ह्यांना? हा बाजार नाही बाजार नाही बाजार नाही करता आणून खावा की. माझा हाय ह्यातल्या डाळी डोळी संपवते ती या. माणूस ठेवून ठेवून कुठं ठेवतोय वा, पोटाच्या आत तर घालून ठेवत नाही या.
कुठं ठेवतंय ठेवून ठेवून. मस्त आम्हाला तिकडं होतो नम्रा तवा मारलंय चार चार दिवस तिनं आम्हाला पोटाला. आम्ही इकडं आलो का नवऱ्याला देत होती करून. आम्ही काय बघाय आमच्या पाठीला डोळं होतं बी, काय करते ती माग. त्याशिवाय नवरा आता वाढ होतो का? एवढं बायकोनं हाल अपेष्टा करून बायकोसारखा कसा नवरा होऊ शकतो? इतकं हाल अपेष्टा खाऊन हा नवऱ्याच्या अंगावर ती माहीत होतं ना, बळबळानी होतं नवऱ्याच्या अंगावर जायचं. त्यामुळं नवरा आता बायको माझी चांगली, भाऊ कडू, भाऊज कडू, कपटी कुचकी, निलिया पुनमी बराबर आहे. हा पुन्हा लय काम केलं, पण मला कटाळा आलाय, पण मा राहू दे मी धार काढतो आजच्या दिवस, असं म्हणत होतं त्यावेळेस. का करत होती ना मी मोर होऊन. आता झालं सगळं घर झालं, ही झालं, आता कशाला गरज आहे आमची? हा लेकरं घेऊन आपली आपली इबक्त झाला इबक्त झाला ना, तसं निम निमी वाटणी द्या आम्हाला, मग आम्हाला बी बरं वाटतंय. खाऊ द्या आम्हाला बी सुखानं दोन घास. आणि मी थोरला हाय, मी तिसा उचलणार आणि त्यानं कारभार केला, कारभार केला करायचं तर मोर होऊन का तेव्हा पैशा पाण्याचं टेन्शन येत होतं, द्याय घ्यायचं टेन्शन येत होतं तुम्हाला. आता झालंय कर्ज, आता हिने म्हणे हा माझं कुठलं कर्ज, तो गबाळ दाबलंच, ही भाषा केलीच तुम्ही आता. का झालंय निम निम कर्ज, एकत्रित घर बांधलंय ना, तुम्हाला वाटणी पाहिजे ना घरात. नाही आमच्या आम्हाला निमी शर्ट निमी मसर द्या, आमची आम्ही फिरतो, सगळीच द्या आम्हाला शर्ट मसर, आम्ही कर्ज फिरतो. मग तुम्हाला बी नको ना आम्हाला नको, एका सगळ्यांना द्या कर्जाचं लोकांचं पैसे मग. आणि खावा हाय असं कसं लोकांचं कामाला जाऊन खायचं तसं. दूध बी नको खा, आणा मग डेअरीत ना दूध जे त्याला. आ डोंगूर करायचा ना आमच्या बोकांडी पाडायचा काय. आता कर्ज ही झालेलं बघून आता फिंद्या घालताय, गबाळ दाबलं आणि ह्या झालं आणि त्या झालं. फेडा की आता कष्ट करून कर्ज लागा फेडू. एवढं होऊन करून आहे म्हणतो तो जाऊ दे, मसाल्याचा पैसा येतोय घालू ह्याला, जाऊ द्या त्याला, बाजार आणा हे करा. कशाला तिथे म्हणते ते का नाही, ग्वाड बोलून ग्वाड बोलून चांगला काट्यानं काटा काढला त्यांनी, पण आपल्याला कळलं नाही, आपली जवळची घात करते ती.